मीठ टाकल्यावर आता मिक्स करते.
हं.
बिर्याणी मसाला झाला, झाले ते थर करून.
हं. हा.
ही बघा, ही आहे Paneer Biryani आणि कोशिंबीर.
कोशिंबीर. हे असं मिरच्या,
ही मिरची आहे, हे कांदा आहे, हा कांदा आहे, टोमॅटो आहे, हे तांदूळ आहे.
टॅमॅटो आहे, लसूण अद्रकची ग्रेव्ही आहे.
काजू तळायला.
घी टाकलं,
हा, आणि आता मी काजू तळणार.
दुसरा.
हे घी तळ ह्याच्यामध्ये काजू तळायचे.
काजू, आणि ते घी तसंच राही ठेवून द्यायचं.
नाही नाही, त्याच्यात आता मी तेल टाकणार. ते
कांदे कापलेले आहेत ना ते उभे, हा ते तळणार.
तळायचे. त्याच्यात थोडंसं तेल टाकायचं आणि घी आणि तेलामध्ये हे कांदे तळायचे.
तेल.
टाकलं,
आता कांदे तळायचे.
तळून घ्यायचे.
तळून घेतलं, काय करायचे?
हे काढायचे लाल होईपर्यंत काढून घ्यायचं.
हं.
कांदा फ्राय केला.
इथे तांदूळ आहेत. हे तांदूळ काय किती घेतलंय?
तांदूळ धुवून ठेवलेले, तीन पेले तांदूळ घेतले आहेत मी.
हं. तीन पेले घेतले.
हा,
हे कसले तांदूळ आहे? बासमती.
बासमती
बासमती तांदूळ आहे.
धुवून घेतले तिथे.
हे बघा, इथे काजू खाते थोडे थोडे करून. हे बघा, हे तळलेले काजू आहेत ना, हे आता घी मध्ये तळले, ते ही ही खाते थोडे थोडे करून.
हम्म. हम्म. चांगले लागतात,
कसे लागतात?
मस्त लागतात.
मस्त लागतात बोलता येते आम्ही. झाले ना?
नाही अजून काळपट होईपर्यंत. तळलेला कांदा कसा असतो? काळा असतो, लाल असतो.
हा, आज बनणार आहे Paneer Biryani. आज आहे संडे.
Paneer Paneer कापतायत पप्पा.
काय?
कांदा तळून झाला. हा बघा, हे आता ह्याच्यामध्ये टोपामध्ये टाकणार Paneer, पनीरचे तुकडे,
दही,
त्याच्यामध्ये दही,
मिरची दोन,
हा मसाला, कसला मसाला?
गरम मसाला,
गरम मसाला,
धना पावडर,
धना पावडर,
मग तो नको आपल्याला ना.
जिरा पावडर,
आपला नेहमीचा.
Malvani Masala,
हं.
Malvani Masala,
हं. त्याच्यानंतर हळद,
हळद, कसुरी मेथी,
हं. हे कोथिंबीर.
कोथिंबीर बारीक चिरून घेतले,
हं. हां, ठेवली कोथिंबीर. त्याच्यानंतर हं, आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट.
<laughs> आलं लसूण पेस्ट,
हं. त्याच्यानंतर थोडासा तेल, तेल
तेल, आलं लसूण पेस्ट टाकली आधी, आता तेल, तेल
एक चमचा तेल आणि ते मिक्स करून घ्यायचं सगळं.
चमच्याने मिक्स करून घ्यायचं, सगळीकडे लागलं पाहिजे असं पनीरला.
हां. हं.
अर्धा तास असं ठेवायचं झाकण ठेवून.
झाकण लावून.
थांब ठेवते झाकण. झाकण ठेवलं. हम्म. पहिलं घ्यायचं आपलं एक चमचा जिरं.
जिरं.
हम्म. हम्म.
हम्म.
तडतडलं की मग त्याच्यात टाकायचा कांदा. कांदा टाकायचा.
हम्म. कांदा.
हम्म.
कांद्याबरोबर ना एक छोटीशी कोथिंबीर पण पडली. <laughs> त्याच प्लेटमध्ये कोथिंबीर पण कापलेली.
कांदा मस्तपैकी भाजून घ्यायचा.
ती बघ कोथिंबीर दिसली.
दिसली दिसली दिसली.
<laughs>
मेलं जळला तो. कांदा शिजला की मग त्याच्यात टॅमॅटो टाकायचा.
हम्म. तर टोमॅटो
टॅमॅटो टाकला
टॅमॅटो टाकायचं. आणि मिरची कधी टाकायची?
ती नंतर मिरची टाकली की मग हां टॅमॅटो टाकला तू मिरची तर काढलास ना.
टॅमॅटो टाकले. <laughs> Malvani Masala.
Malvani Masala घ्यायचा थोडा. हं?
हा,
त्याच्यानंतर आपले परत मसाले, गरम मसाला, हळद.
परत टाकायचे.
हां भातामध्ये येणार ना त्याच्यात
हम्म.
गरम मसाला.
हम्म. गरम मसाला,
हं. हं? नंतर धना पावडर.
धने पावडर,
हं? नंतर जिरे पावडर.
जिरा जिरा पावडर,
हं. थोडं थोडं टाकायचं. हं.
थोडं थोडं टाकायचं. हं.
ते झालं.
आता काय करायचं आहे?
थांब होऊ दे जरा. मग त्याच्यात आपण होत आलं लसूण पेस्ट राहिली.
आलं लसूण पेस्ट,
हं. हं. थोडंसं पाणी टाकायचं.
थोडंसं पाणी,
हं. आणि चांगलं शिजून द्यायचं. त्या दोन टाकायचं.
ह्या मिरच्या,
हां हां त्या झाल्या.
आणि ते आता शिजवायच्या. झाकण लावून शिजवणार ना?
शिजवायचे. पाणी टाकलं ना थोडं, ते आता शिजवून घ्यायचं.
हा, अजून थोडं टाकलं पाणी.
थोडीशी कोथिंबीर टाकायची
कोथिंबीर.
आणि मिक्स करून घ्यायचं. शिजायला द्यायचं पाच दहा मिनटं.
हम्म.
झाकण ठेवायचं. केलेलं मिक्स केलेलं त्याच्यात थोडासा कांदा टाकायला विसरले मी,
हा हा हा, थोडासा कांदा पण टाकायचा.
टाकायचा. हां, थोडं थोडं मीठ कशा कशात टाकलं आहे ते, त्याच्यात मीठ टाकायला विसरले मी.
ह्याच्यात मीठ. हम्म.
हं, हे मिक्स करून घ्यायचं.
हम्म. मीठ टाकल्यावर आता मिक्स करते.
हं,
बिर्याणी मसाला.
बस.
बिर्याणी मसाला
हं, शाही बिर्याणी मसाला.
ते आता मिक्स करते.
हं, हं, हं.
ठेवलं उकळत आणि त्यात थोडं घी.
त्यात घी टाकल्यावर हे बघ, हे गरम मसाला आहे.
हम्म.
हिरवी वेलची, मसाला वेलची, पत्री, दालचिनी, स्टार फूल, जिरं, काळी मिरी, लवंग हे टाकायचं.
हम्म. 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 हम्म.
हं, सगळं भातात.
सगळं एकदम
हां, भातात, पाण्यात भात घ टाकायचा.
म्हणजे पाण्यात, उकळत्या पाण्यात.
हां हां.
ओके.
आणि मीठ टाकायचं.
हम्म.
मीठ भरपूर टाकायचं, म्हणजे भाताला जेवढं पाहिजे तेवढं टाकायचं.
हम्म. म्हणजे चवीपुरता टाकायचं, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं.
हं, हां.
ओके.
हं? झालं. तर हे चांगली उकळी यायला द्यायची आणि मग हे तांदूळ आपले धुतलेले आहेत ना, ते मग टाकायचे त्याच्यात.
हम्म. त्याच्यावर
हां, कड येऊ दे त्याला चांगला.
भाजी उतरवलीस?
हां, ही काय भाजी उतरवली
हम्म.
ती, त्याच्यानंतर त्याच्यात हे करायचं.
मिक्स करायचं.
हं.
सुरी पनीरवाली बिर्याणी बनते. हा, पनीरवाली बिर्याणी. आ बघा, आ बघा इथे बसलाय. बोळी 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 बोळी.
हे बघ, कड आलं.
कडाला पाण्याला.
हं.
त्यामध्ये तांदूळ.
हं. तांदूळ टाकलं. आता हे चांगलं नव्वद टक्के शिजायला द्यायचं.
हा, नव्वद टक्के शिजू द्यायचं.
हं. हं?
तांदूळ टाकले, आता ते मिक्स करते मम्मी.
हं.
मग शिजू द्यायचे, म्हणजे ठेवून द्यायचे आहेत ना आता.
हं. हां, कड यायला द्या.
झाकण निकन काय नाही ना?
नाही नाही, कड यायला द्यायची.
ओके, कड आल्यावर येऊया.
हं. हे झालं की भाताचं एक लेहर.
हां,
अरे वा, असं काय करू.
ह्याच्यामध्ये टाकणार आहेस ते सांग मला आधी.
हो,
ह्याच्यात एक थर भाताचा
लावला.
गाळून लावायचा पण, नाही तर पाणी पडेल.
हां,
हे बघा असं नको ग गाळताना. हां, असं.
झालं, एक थर झाला. आता आपला दुसरा पनीरचं हे घ्यायचं.
थांब थांब, ती टाकायची, ती थोडीशी टाकायची ना, सगळी टाकायची.
पाठी. हं. ते एक थर टाकायचं आपण. नाही, सगळी. हां, तळाला का टाकायचं नाही, नाही तर मग ते लागेल ना, Paneer चिकटेल म्हणून.
हम्म, ओके.
हे असं सगळीकडे घ्यायचं करून Paneer.
हम्म.
त्याच्यानंतर परत भाताचं नाही, त्याच्यानंतर घी टाकायचं. घीची कंजूशी करायची नाही. हं? त्याच्यानंतर कोथिंबीर, थोडासा कांदा,
हा तळलेला कांदा.
हा थोडासा टाकायचा.
ओके.
आणि मग परत भाताचं हे लावायचं लहेर.
परत भात टाकायचा याच्यावर.
हा, याच्यावर भात टाकला लास्ट थर. हा,
आणि हा थोडासा कांदा ठेवलायस तो काय झाला
तो शेवटला, शेवटला बाय.
वरती?
हा, काजू टाकायचे अजून, कोथिंबीर टाकायची आहे.
म्हणजे हा भात अर्धा शिजवलायस,
हा, अर्धा. आता परत ते गॅसवर ठेवायचं.
मग तो पूर्ण शिजणार असंच ठेवायचं थर लावून.
हा हा हा, थर लावून हे असं गाळायचं भात आता.
आता गाळतेस भात.
हो.
झाला, झाले ते थर करून.
हम्म. हा,
केसर टाकलं,
नाही आता टाकणार.
तळलेला कांदा,
तळलेला. हम्म. कोथिंबीर,
कोथिंबीर.
काजू.
ते तळलेले होते ना, ते मम्मी खात होती, ते राहिले उरले, ते आता त्याच्यात टाकले.
ते हा. हम्म. ते केशर घातलेलं दूध. हं?
आणि थोडं आपलं भातातनं काढलेलं पाणी होतं ना ते टाकायचं.
हम्म. त्याचं पाणी ते भात शिजण्यासाठी थोडासा.
हां हां थोडंसं टाकायचं. झालं. आणि आता गॅस फक्त दहा मिनटं ठेवायचं मोठा आणि मग छोटा करायचा.
ओके. ओके.
हां टाक मोठा.
दहा मिनिटं आधी मोठा ठेवायचा आणि मग नंतर बारीक करून
हां अर्धा तास, दहा मिनटं वीस मिनटं छोटा ठेवायचा बारीक करून.
बारीक करून.
हं?
ओके. म्हणजे एकूण तीस मिनिटं ठेवायचं गॅसवर.
तीस मिनटं. हां लगेच खोलायचं नाही, वाफ येईल द्यायची नाही, वाफ पूर्ण हे होऊन जाऊ दे मग खोलायचं.
ओके. ओके.
काय वाफ आली बघ.
झाली ना?
हां
दाखव. झाली रे. ही बघा
हे बघा Paneer.
Paneer.
हां आणि हे काजू.
ही आहे Paneer Biryani.
हं.
ही बघा, ही आहे Paneer Biryani आणि कोशिंबीर. ओके. बघा डेकोरेशन, हे डेकोरेशन आहे.
चल तिकडे बस, तिकडे बस. गेला गेला लॅपटॉप.
ही मम्मी आहे, हा पप्पा आहे आणि आज स्कूबी माझ्या लॅपटॉपला बघा काय करतोय. बघा बघा काय करतोय बघा. बघा
काय लॅपटॉप पूजतो.
लॅपटॉप पुसतो. जा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, share, subscribe करायला विसरू नका. बाबू सीट, बाबू सीट.